लोकमान्य टिळकांचे बंधू आणि पुण्यातील वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारं एक उत्तुंग व्यक्तिमत्व डॉक्टर दीपक टिळक यांचं आज निधन झालं. खरं तर पुण्यामध्ये शैक्षणिक, सामाजिक, क्रीडा क्षेत्रात अशा अनेक क्षेत्रामध्ये त्यांनी एक मोठं योगदान ज्यांचं होतं, असे दीपकजी आज त्यांचं निधन झालं. या पुणे शहराला एक वेगळ्या अर्थानं वैभवशाली एक परंपरा आहे, सामाजिक, ऐतिहासिक असा एक वारसा आहे आणि टिळक परिवाराचा एक हाच वारसा ज्यांनी आपल्या कार्यातून पुढे चालवला, अशा दीपकजींना मी या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. त्यांच्या कार्याचा वारसा पुढे त्यांचे कुटुंबीय निश्चितपणे चालवतील हाही विश्वास व्यक्त करतो.
अण्णा, बैठक महत्वाची पार पडली आयुक्तांसोबत. विमानतळाचे काही प्रश्न होते, वाहतूक वाहतूक पोलिसांचे अधिकारी देखील होते. काय नेमक्या आजच्या बैठकीत चर्चा झाल्या, कुठले मुद्दे सगळे तुम्ही चर्चेले?
पुणे विमानतळाच्या संदर्भात काही महत्त्वाचे विषय जे होते की ज्याच्यामध्ये एअरफोर्स असेल, महानगरपालिका असेल आणि विमानतळ प्राधिकरण असेल, अशा संयुक्तपणे काही विषयांवरती चर्चा होणं, काही प्रश्नांवरती मार्ग काढणं, यासाठी आज महापालिकेत एक बैठक आयोजित केली होती. त्यामध्ये विशेष करून मागच्या काही काळात विमानतळ आणि धावपट्टीच्या परिसरामध्ये जे पक्ष्यांच्या हालचाली आहेत, बर्ड हिटिंगचे काही घटना घडतायत, एक लेपर्ड सुद्धा काही दिवस झालं विमानतळाच्या परिसरामध्ये आहे, तर धावपट्टीच्या आसपास लेपर्ड दिसतोय. त्याच परिसरातनं काही कुत्री आणि त्याच्यासारखे काही विमानतळाच्या आतमध्ये दिसतायत प्राणी. त्यामुळे या सगळ्यांवरती एक कायमस्वरूपी काहीतरी उपाययोजना व्हावी आणि म्हणून एअरफोर्सचे अधिकारी असतील, महापालिकेचे अधिकारी, पोलीस अधिकारी आणि विमानतळ अधिकारी अशा सगळ्यांची एक संयुक्त बैठक आता आम्ही या ठिकाणी केली. आणि खरं तर विमानतळाच्या आजूबाजूला पाच सहा किलोमीटरच्या अंतरावरती जिथे कचरा निर्माण होतो, कुत्र्यांना खाद्य तयार असतं, पक्षी जिथे जमा होतात, असे काही क्रॉनिक स्पॉट एअरफोर्स आणि विमानतळ प्राधिकरणाने अकरा असे वेगवेगळे स्पॉट निर्माण केले जिथं आहेत ते आयडेंटिफाय केले होते आणि महानगरपालिका म्हणून त्या ठिकाणी काही कार्यवाही करणं अपेक्षित आहे. उदाहरणार्थ वाघोलीची आमची भाजी मंडई असेल, हडपसरचा कचऱ्यावरचा जो प्रक्रिया करणारा रॅम्प असेल, असे वेगवेगळे एक अकरा स्पॉट त्या ठिकाणी जर लवकरात लवकर आपल्याला स्वच्छतेच्या दृष्टीनं आणि या बर्ड्सच्या दृष्टीनं, कुत्रे जी येत आहेत त्यांच्या दृष्टीनं की बाबा ह्याचा त्रास होऊ नये आणि अडथळा विमानसेवेमध्ये त्याचा येऊ नये आणि भविष्यात कुठलाही धोका आपल्याला पत्करायचा नाही आहे आणि म्हणून या सगळ्या विषयात एक सविस्तर चर्चा झाली. महानगरपालिकेने त्यांचं एक स्वतंत्र या संदर्भातली एक सिस्टीम लावावी, आरोग्य विभागाच्या माध्यमातून पोलिसांची मदत घ्यावी, त्या ठिकाणी फिक्स पॉईंट लावावेत, ज्या ठिकाणी अनधिकृत अशा पद्धतीचे काही ठिकाणी असेल त्याच्यावर कारवाई केली जावी, रस्त्यावरती ठिकठिकाणी असलेल्या कचरा जिथं साठतोय तो आता कुठेही दिसला नाही पाहिजे, अशा पद्धतीच्या काही सूचना या ठिकाणी प्रशासनाला आपण दिल्यात.